नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मागील वर्षीच्या B M S cut off संदर्भाने माहिती घेणार आहोत. विद्यार्थ्यांना शेवटच्या राऊंडमध्ये किती मार्क आणि ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रामध्ये private B M S college मिळालं ही माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जेही विद्यार्थी नीट दोन हजार पंचवीसची परीक्षा देऊन बी एम एस या कोर्समध्ये ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक असतील त्या विद्यार्थ्यांची यामुळे मदत होईल. तर या ठिकाणी सर्वात अगोदर आपण महाराष्ट्रातील बी एम एस कॉलेजेसची संख्या पाहणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना माहिती असले पाहिजे की महाराष्ट्रामध्ये बी एम एसचे किती कॉलेजेस आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी किती जागा रिक्त असतात. सर्वात अगोदर जर आपण गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा विचार केला तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, महाराष्ट्रामध्ये एकूण बावीस गव्हर्नमेंट आणि government aided B M S colleges आहेत. या कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांसाठी एकूण एक हजार आठशे सत्तावीस जागा रिक्त असतात. त्यापैकी दोनशे त्र्याहत्तर जागा ज्या आहेत त्या ऑल इंडिया कोटामार्फत भरल्या जातात व रिमेनिंग ज्या काही जागा आहेत, जे विद्यार्थी महाराष्ट्र स्टेटचे डोमिसाईल आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात. त्यानंतर जर आपण प्रायव्हेट कॉलेजेसचा विचार केला तर मागील दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात प्रायव्हेट बी एम एस कॉलेजच्या संख्येमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात एकूण आपण या ठिकाणी पाहू शकतो एकशे चार private B M S colleges आहेत आणि या कॉलेजेसमध्ये मिळून आठ हजार एकशे एक्क्याऐंशी जागा विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहेत. यापैकी एक हजार दोनशे सव्वीस जागा ह्या ऑल इंडिया कोटामार्फत भरल्या जातात व रिमेनिंग ज्या काही जागा आहेत त्या स्टेट एटी फाईव्ह पर्सेंट कोटामार्फत भरल्या जातात. गेल्या वर्षी या सर्व कॉलेजेसमध्ये ॲडमिशन प्रक्रिया पार पडलेली आहे. तर आता या सर्व कॉलेजेसचा जो काही फायनल कट ऑफ आहे, म्हणजेच शेवटच्या विद्यार्थ्याला किती मार्कपर्यंत private B M S college मिळालं ही माहिती आता आपण घेऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही बी एम एस आणि बी एच एम एसच्या फायनल राऊंडची सिलेक्शन लिस्ट पाहू शकतो. यामध्ये जर आपण एस सी कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाच लाख चौवेचाळीस हजार पाचशे अडुसष्ट या ऑल इंडिया रँकवर एक विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याला जे आहे ते private B M S college Buldhana हे कॉलेज मिळालेलं आहे. आणि जर आपण या विद्यार्थ्याच्या मार्कचा विचार केला तर या विद्यार्थ्याचा या ऑल इंडिया रँकवर जो स्कोअर होता तो होता तीनशे पंचवीस. त्यानंतर आपण या ठिकाणी व्ही जे कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकतो. जेही विद्यार्थी व्ही जे कॅटेगरीमध्ये होते त्या विद्यार्थ्यांना मागील वर्षी पाच लाख ब्याऐंशी हजार एकशे चाळीस या ऑल इंडिया रँक आणि तीनशे अकरा मार्कपर्यंत शेवटच्या राऊंडमध्ये private B M S college मिळालं. पुढे जर आपण एस सी बी सी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो इतर कॅटेगरीपेक्षा फार कमीवरती गेलेला होता. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे सत्त्याण्णव या ऑल इंडिया रँक आणि तीनशे दहा मार्कपर्यंत मागील वर्षी महाराष्ट्रात private B M S college मिळाले. शेवटी जर आपण ओपन आणि ओ बी सी कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी ओपनमध्ये होते त्या विद्यार्थ्यांना पाच लाख त्रेचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी या ऑल इंडिया रँक तसेच तीनशे पंचवीस मार्कपर्यंत प्रायव्हेट बी एम एस कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. ओ बी सी कॅटेगरीचा कट ऑफ देखील याच रेंज दरम्यान राहिलेला आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. लवकरच आता आपण प्रत्येक कॉलेजचे कट ऑफ विद्यार्थ्यांसोबत डिस्कस करणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना कॉलेज वाईज माहिती पडेल की कॅटेगरीनुसार या या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी किती मार्कची आवश्यकता असते. तर Balaji Educare सोबत कनेक्टेड राहा. चॅनलला जर तुम्ही अद्यापही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.